तर कसे आहात मित्रांनो, पुन्हा एक तुमच्यासाठी अपडेट घेऊन आलेलो आहे, जे की आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत pune महानगरपालिकेत 681 जागांची भरती ही काढण्यात आलेली आहे. पदाचे नाव बघून घेऊया, शैक्षणिक पात्रता, वयाची अट आणि फी बघून घेऊयात किती आहेत. तर टोटल जागा ज्या आहेत 681 आहेत. पदाचे नाव घेऊन घेऊया, विविध युवा प्रशिक्षण पदे 681. शैक्षणिक जी पात्रता जी आहे 12वी उत्तीर्ण, ITI, diploma, पदवी, पदव्युत्तर पदवी म्हणजे पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं पाहिजे. वयाची अट जी आहे 18 ते 35. नोकरीचे ठिकाण असणारे pune. फी नसणार आहे, फी नाही आहे. अर्ज सादर करण्याचा पत्ता pune महानगरपालिकेचे संबंधित खाते किंवा समाज कल्याण विभाग, pune महानगरपालिका, तळ मजला, शिवाजीनगर, pune. महत्त्वाची तारीख जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे 30 सप्टेंबर 2024. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 30 सप्टेंबर असणार आहे. जर तुम्हाला लगेच अप्लाय करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे, तर जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे, तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंट करा आणि जेवढं होईल तेवढं तुम्ही जे व्हिडिओ आहे शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.